बार्शी विधानसभेचा संघर्ष पोहोचला शिगेला. सोपल राऊत लढतायत लावून सर्वस्व पणाला. निर्णायक लक्षवेधी चुरशीची ही झुंज बार्शीकरांच्या उत्कंठतेची. सहाव्या वेळेस सोपल राऊत झुंज विधानसभेच्या निवडणुकीची. एकीकडे अनुभव, योगदान, कौशल्य, तर दुसरीकडे संघर्ष, विकास, ताकद. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात बार्शी टुडे यूट्यूब चॅनल. माजी मंत्री दिलीप सोपल आणि आमदार राजाभाऊ राऊत यांच्यातलं हाय व्होल्टेज हॉट वॉर अंतिम टप्प्यात आलंय. सोपल आणि राऊत म्हणजे पारंपरिक प्रतिस्पर्धी. हे प्रतिस्पर्धी दोघे लढले पाच वेळेस एकमेकांच्या विरोधात, पण यंदाची लढत मात्र वेगळी आहे असं दिसतंय. ही लढत नाही म्हणलं तरी नक्कीच तालुक्याच्या राजकारणाला एक टर्निंग पॉइंट देणारी आहे. दोन्ही नेत्यांच्या युवा नेतृत्वाचं भवितव्यही या निवडणुकीत आजमावलं जाणार आहे. दोघंही साम, दाम, दंड, भेद, सर्व युक्त्या, तंत्र, मंत्र, शस्त्र, व्यूहरचना आखण्यात आणि वेगवेगळ्या पॉवरचा वापर करण्यात तरबेज आहेत. राजकारणात दोघंही सराईत आणि पटाईत, पण लोकभावना जेव्हा एखाद्याला हिरो किंवा एखाद्याला झिरो करायचं ठरवतात तेव्हा लोकशाहीतल्या या मतदानरूपी सर्वोच्च शक्तीला कोणीही बांध घालू शकत नाही. मतदार बोलत नाहीत, पण करून दाखवतो. आपण पाहत आहात बार्शी टुडे यूट्यूब चॅनल. मतदार राजा पाच वर्षातले अनुभव मनात साठवतो आणि क्षणार्धात निर्णय घेतो. या मतदानाच्या शक्तीचा अनुभव स्वर्गीय इंदिरा गांधींपासून स्वर्गीय विलासराव देशमुखांपर्यंत सर्वांनीच अनुभवलाय. बार्शी तालुक्यातला मतदार सुद्धा अत्यंत चाणाक्ष, चतुर, सुज्ञ आणि विवेकी आहे. बार्शीतला मतदार मतदान करताना लेखाजोखा मांडण्यात, कामाचा पंचनामा करण्यात अत्यंत हुशार आहे. त्यामुळेच बार्शी तालुक्याचं राजकारण कधी कोणत्या नेत्याकडे कायमस्वरूपी झुकलेलं आणि दावणीला बांधलं गेलेलं अजिबात नाही. इथला मतदार राजकीय नेत्याचा कस पाहणार आहे. त्यामुळे या रंगतदार लढतीमध्येही हा मतदार, ही पब्लिक दोघांच्याही सभांना गर्दी करते. ये तो पब्लिक है, सब जानती है, पब्लिक है. शिंदे असोत की ठाकरे, सभोवतालचा परिसर अगदी हाऊसफुल. राज्यातला महायुती विरुद्ध महाविकास आघाडी हा सामना बार्शीतही रंगतोय. लढत दुरंगी आहे. सोपलांनी मशाल हाती घेतलीय तर राऊतांनी धनुष्यबाण उचललाय. बार्शीतला सामना शिंदे सेना विरुद्ध ठाकरे सेना असाच आहे. आपण पाहत आहात बार्शी टुडे यूट्यूब चॅनल.
इथं एकोणीसशे शहाण्णव पासून धनुष्यबाण तर दोन हजार तेवीस पासून मशाल रिंगणात आहे. यावेळी उमेदवारी अर्ज भरताना दोघांनीही शक्ती प्रदर्शन टाळलं आणि दोघांच्याही प्रचाराला धावून येणाऱ्या पार्टी हायकमांडने आपापल्या उमेदवाराच्या पाठीशी बळ लावलं. शिंदेंची भगवंत स्टेडियमवर तर ठाकरेंची पांडे चौकात जंगी सभा झाली. असा संघर्ष आगळगावच्या सभेपासूनच सुरू झाला होता आणि त्याचे पडसाद तालुक्यातल्या सर्व प्रमुख गावातल्या सभांमध्ये उमटले. दोघांनीही तोडीस तोड सभा घेतली आणि भाषणं केली. सोपलांनी सहा टर्ममध्ये विधिमंडळात केलेली बार्शीकरांची वकिली सांगण्यावर भर दिला, तर राऊतांनी चार हजार कोटींच्या विकास निधींचा ताळेबंद मांडला. दरम्यान निवडणुकीच्या कालावधीत पंचायत समितीचे सभापती अनिल डिसले आणि नगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते नागेश अक्कलकोटे यांच्यावर गुन्हे दाखल झाले. वातावरण ढवळून निघालं. सोपलांकडून खासदार ओमराजे निंबाळकरांचं भाषण तुफान गाजतंय. राऊतांकडून भाऊसाहेब आंधळकरांसह अनेकांनी तोफा डागल्या. प्रचाराची सांगता सभा आणि त्यानंतर काढलेली मोठ्या गर्दीची पदयात्रा यातून राऊतांनी प्रचाराचा समारोप केला, तर सोपलांनी प्रथेप्रमाणे होणारी सांगता सभा आणि पदयात्रा टाळली. त्यामागचं गौड बंगाल त्यांनाच माहिती. आज केवळ एकच दिवस मतदानाला उरलाय, तेव्हा बार्शीकर कोणती किमया, कोणता करिश्मा, कोणता चमत्कार घडवतात याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय. उद्याचा मतदानाचा दिवस सुद्धा लोकशाही जपणारा, लोकशक्तीला मानणारा, लोकांना निर्भय खुल्या वातावरणात मतदान करणारा असावा अशीच सर्व सुजाण बार्शीकरांची अपेक्षा आहे. पाहुयात वीस नोव्हेंबर दिवशी काय काय घडतंय ते. या आणि अशाच रंगतदार बातम्यांसाठी पाहत रहा फक्त बार्शी टुडे यूट्यूब चॅनल.